ब्राह्मण समाज गणेशोत्सव मंडळाच्या वतीने श्री गणेशाची विसर्जन मिरवणूक काढण्यात आली. लेझिमचा खेळ सादर करत ब्राह्मण समाज गणेशोत्सव मंडळाच्या सदस्यांनी श्री गणेशाला अभिवादन केले. लहान मुलांसह महिलांनीही लेझिममध्ये उत्साहाने सहभाग नोंदवला. या विसर्जन मिरवणुकीमध्ये समाजाचे ज्येष्ठ पदाधिकारी आणि सदस्य उपस्थित होते.
मी राम तडवळकर. ब्राह्मण समाज सेवा संघ हा एकशे दोन वर्षाची संघटना असणारा सोलापुरातील एक संस्था आहे. गेले अनेक वर्ष ब्राह्मण समाज सेवा संघ ग गणेशोत्सव साजरा करते, पण गेल्या पाच सात वर्षापासून हा समाजाचा गणपती म्हणून शहरातले सर्व ब्रह्मवृंद या ठिकाणी या मिरवणुकीच्या निमित्ताने येतात. मग त्यात लेझिमसारखे खेळ चालतात, ढोल पथकासारखे खेळ चालतात. दरवर्षी काही ना काही नव्याने आम्ही एकत्र करून हा कार्यक्रम करतो आणि ही मिरवणूक अतिशय शिस्तीची आणि लोकांना बरी वाटेल असं करण्याचा आम्ही प्रयत्न करतो. सगळ्यांचा आणि आमच्या सर्व कार्यकर्त्यांचा प्रयत्न आहे की याच्यामध्ये जास्तीत जास्त लोक सहभागी व्हावेत आणि हा एक वेगळा तरुण मुलांना प्लॅटफॉर्म मिळावा लेझिमच्यासाठी म्हणून, असा आमचा प्रयत्न आहे. यंदाच्या वर्षी आम्ही लेझिम पहिल्यांदाच घेतली गणपतीला.
नाहीतर आम्ही परशुराम जयंतीला लेझिम असते, ढोल असतो. यावेळेला आम्ही पर गजाननाच्या उत्सवाच्या निमित्ताने लेझिम पहिल्यांदा सुरुवात.
Jayesh Darbi collection, cotton, linen यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, सात रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, सोलापूर.
Mayur classic A C banquet hall अब शादी के लिए मिलेगा सिर्फ एक लाख रुपए में. Mayur classic A C banquet hall, Jule, Solapur. Management by Spice and Ice Events.